हे मशीन सेफ्टी सुरक्षित काय काम करते बघा, हे बघा.
करतं जो रेग्युलेटर तुमचा शंभर टक्के गॅस बाहेर सोडतो ना, तर जसं इथं बर्नर विजलंय, बटन चालू आहे, त्यावेळेस मशीन काय करतं, तो साडेसहाशेचा प्रेशर एकशे साठ वर त्यांनी कन्वर्ट केलेलं आहे.
किती आता किती प्रेशर आहे बघा बरं आता.
एकशे साठचा प्रेशर आहे त्या मशीन मध्ये सर.
नाही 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 मग आता प्रेशर रिड्यूस होताना दिसेल का आता या आता?
आता ते बघा, आपलं पण पूर्ण आहे ना सप्लाय चालू आहे, पण मशीनने काय केलंय, जो साडेसहाशेचा प्रेशर तो एकशे साठ वर कन्वर्ट केलेलं आहे.
नाही नाही तो रिड्यूस होताना दिसला का तिथं? तो नाही दिसत आहे ना.
तो दिसणार नाही ना सर इथं तुम्हाला, फक्त याच्यात आहे ना तुमचा गॅस किती करून आला तो साडेसहाशेच्या प्रेशर मधून मशीनने काय केलं, जसं बर्नर विजेले नव्वद टक्के याच्यात काय केलंय, गॅस रिड्यूस करून ठेवलंय फक्त दहा टक्के.
तुमचं एकदा
असं चेक करा सर, जाणवतंय का तुम्हाला येतोय?
गॅस चालू आहे,
मग हे का
चालू आहे,
बरोबर.
मग मग
आता हे बघा, या जागी आपण असं आहे ना काही पेटवलं, हा एवढ्या वेळेत काय गॅस पांगायला पाहिजे.
एक काम करा दिसत नाही का?
आता एवढ्या जवळ गेला आपण, पेटतोय का? याच जागी जर रेग्युलेटर असतं तर एक भडका घेतला असता.
चला बरं रेग्युलेटर लावून दाखवा.
हा, डायरेक्ट रेग्युलेटर लावून.
डायरेक्ट रेग्युलेटर लावा बरं आता. डायरेक्ट रेग्युलेटर काढून घ्या, रेग्युलेटर लावा डायरेक्ट.
चालू आहे. आता बघा, आपण जे पंधरा वीस वर्षापासून गॅस वापरतोय, प्रत्येक जण जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून गॅस वापरतोय. जे आपण तीन प्रकारचे एस पी इंडियन भारत तिघ टाक्यांना जो कलर दिलेला आहे बघा, लाल कलर दिलेला राहतो प्रत्येक टाकीला. तो लाल कलर का दिलेला राहतो माहिती आहे का? कारण ते धोक्याचं प्रतीक आहे, डेंजर आहे, म्हणून त्या टाकीला लाल कलर दिलेला राहतो. पण त्या टाकीवरती तीन प्रकारचे नियम दिलेले राहतात बघा, पण ते आपण कधी अंमलात आणतो कधी अंमलात आणत नाही. पहिला जो नियम आहे, गॅस हा सरकारने फक्त घरगुती वापरायसाठी दिलेला आहे, पण हल्ली आहे ना हॉटेलमध्ये गॅस वापरला जातो, गाड्यांमध्ये गॅस वापरला जातो, त्याची काळजी घेत नाही, त्याची काळजी घ्यायला पाहिजे. दुसरा जो नियम आहे, उपयोग न होण्या पर रेग्युलेटर का बटन बंद करे, म्हणजे आपलं काम झाल्यानंतर रेग्युलेटरचं बटन बंद करायला पाहिजे. पण बऱ्याचशाच महिला काही रेग्युलेटरचं बटन बंद करत नाही, सर्रास वापर चालू राहतो, त्याच्यापासून सुद्धा दुर्घटना या घडत राहतात. त्याच्यामुळे आपलं काम झाल्यानंतर रेग्युलेटरचं बटन हे बंद करायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा महत्वाचा जो नियम आहे, डिलिव्हरी लेते समय इथे टाकीवरती लिहिलेलं राहतं, तुम्ही घरी जाऊन वाचू शकता ते. डिलिव्हरी लेते समय वजन और सील की जांच करे, म्हणजे ज्यावेळेस टाकी आपण घेतो त्यावेळेस टाकीचं वजन करून घेणं गरजेचं आहे आणि टाकीचं सील तपासून घेणं गरजेचं आहे. टाकीचं वजन का करून घेणं गरजेचं आहे? समजा टाकीमध्ये अर्धा किलो एक किलो गॅस कमी आला समजा, तर नुकसान आपलं होणार आहे, त्याच्यामुळे टाकीचं वजन करून घेणं गरजेचं आहे. पण वजन कुठे करायचं, हा जो गोल पट्टा दिलेला राहतो बघा, याच्यावरती रिकाम्या टाकीचं वजन दिलेलं राहतं. पंधरा ते अठराच्या दरम्यान हे रिकाम्या टाकीचं वजन राहतं. त्याच्यानंतर गॅस किती भरेल राहतो सांगता येईल आपल्याला, चौदा किलो दोनशे ग्रॅम गॅस भरेल राहतो. चौदा किलो दोनशे ग्रॅम गॅस आणि रिकाम्या टाकीची इथं लिहिले बेरीज करायची, कमीत कमी एकोणतीस ते बत्तीसच्या दरम्यान टाकीचं वजन यायला पाहिजे. एकोणतीसच्या खाली टाकीचं वजन यायला नको. एकोणतीसच्या खाली टाकीचं वजन आलं तर समजायचं आपल्याला गॅस कमी दिलेला आहे. पण गॅस वजन कुठे करायचं, आपल्याकडे जो डिलिव्हरी बॉय येतो ना त्यांच्याकडे हँगिंग काटा राहतो, त्यांची जबाबदारी राहते वजन करून द्यायची. पण जर आपण कधी मागितलं तर ते वजन करून देतात, नाही तर अन्यथा ते वजन करून देत नाही. आपण मागितलं तर शंभर टक्के वजन करून देतात.
त्याच्यानंतर टाकीचं सील तपासून घेणं गरजेचं आहे. आता बघा इथे ही कॅप लावलेली राहते, इथे ही कॅप. आता आपण सील कशाला म्हणतो, बऱ्याचशाच जणांना विचारल्यानंतर वरती पेपर राहतो आणि ही कॅप, तर याला डस्ट कॅप आणि डस्ट पेपर म्हणतात. याचं काम काय माहिती का, धूळ कचरा घाण बसून तेवढ्या करता ही कॅप दिलेली राहते. खरं सील कशाला म्हटलं जातं माहिती आहे का, या नॉबच्या आतमध्ये एक काळं वॉशर राहतं, ते लिकेज राहतं, त्याला खरं सील म्हटलं जातं. आणि ते लिकेज होतं, पण ते लिकेज काय होतं, कारखान्यात जेव्हा टाकी भरली जाते साडेसहाशेच्या प्रेशरने गॅस भरला जातो, त्या प्रेशरमुळे हा नॉब तापला जातो आणि आतमधल्या काळ्या वॉशरला चिरेतडे पडतात, त्याच्यामुळे गॅस लिकेज होतो. पण आपण घरी आल्यानंतर ती चेक करून घेत नाही, तर ती चेक करून घ्यायला पाहिजे. चेक कशी करायची आहे बघा, असं दोन तीन थेंब पाणी घ्यायचं, या नॉबमध्ये टाकायचं, याच्यात बबल्स बुडबुड आले तर समजायचं टाकी लिकेज आहे. लिकेज टाकी आली तर ती घ्यायची नाही, ती परत करून द्यायची. चांगली टाकी घ्यायची, लिकेज नाही तर मग कमीत कमी काळा वॉशर तरी चेंज करून घ्यायचं, पण लिकेज टाकी घ्यायची नाही. आता ती लिकेज काय होते बघा, तो साडेसहाशेचा प्रेशरचा गॅस तुम्हाला दाखवतो किती प्रेशर राहतो त्याला, याच्यापेक्षा जास्त प्रेशर राहतो, याच्यामुळे या टाक्या लिकेज होत राहतात. त्याच्यानंतर टाकीवरती एक्सपायरी डेट सुद्धा बघून घ्यायला पाहिजे. आता हे बघा इथे ए सत्तावीस दिसतंय का, ए सत्तावीस म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंत हिच्यात गॅस भरला जाईल. प्रत्येक टाकीवरती एक्सपायरी डेट दिलेली राहते. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, पंचवीसच्या पुढच्या टाक्या घ्यायच्या, पंचवीसच्या आतली टाकी ही घ्यायची नाही, कारण एक्सपायरी संपलेल्या टाक्या राहतात ना, तर ती टाकी घ्यायचीच नाही. त्याच्या खाली ए दिसतो बघा, तो ए म्हणजे काय माहितीये का, आपल्या वर्षाचे बारा महिने राहतात, तीन तीन महिन्याचे चार क्वार्टर केलेले राहतात. पहिले तीन महिने म्हणजे ए, दुसरे तीन महिने म्हणजे बी, तिसरे तीन म्हणजे सी, शेवटचे तीन महिने म्हणजे डी. आता जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हणजे ए, दोन हजार सत्तावीस पर्यंत हिच्यात गॅस भरला जाईल, त्याच्यानंतर हिच्यात गॅस भरला जाणार नाही. त्याच्यानंतर पुढची जी दुर्घटना घडते रेग्युलेटर पासून, हे रेग्युलेटर आहे ना सरकारी नियमानुसार दर पाच वर्षांनी चेंज करून घेणं गरजेचं राहतं, त्याला एक राहते. पण आपण रेग्युलेटर कधी चेंज करतो, पूर्ण तुटल्याशिवाय, खराब झाल्याशिवाय, लिकेज झाल्याशिवाय रेग्युलेटर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष होऊन जातात, रेग्युलेटर चेंज करत नाही. कारण ह्या रेग्युलेटर पासून जर काही छोटी मोठी दुर्घटना झाली तर सरकारने त्याला इन्शुरन्स दिलेला राहतो. किती लाखाचा सांगता येईल आपल्याला, तब्बल चाळीस लाख रुपयाचा इन्शुरन्स दिलेला राहतो या याच्यापासून. पण आज रोजी तो बऱ्याचशाच जणांना भेटत नाही, कारण सगळ्यात मेन म्हणजे आपण दर पाच वर्षांनी रेग्युलेटर चेंज करत नाही. याच्यावर एक चेसी नंबर राहतो, तो चेसी नंबर जेव्हा आपण रेग्युलेटर चेंज केला तर तो मेन्शन केला जातो, नंबर तो मेन्शन करत नाही आपण, त्याच्यामुळे आपण जर काही दुर्घटना झाली तर त्याला तो विमा दिला जात नाही, याला कारणच ते. त्याच्यानंतर पुढची दुर्घटना घडते या पाईपापासून. पूर्वी असे पाईप वापरले जायचे, पण आता सरकारने ते बंद केले. आता केसरी कलरचा डबल कोटिंगचा सुरक्षा पाईप आपल्या घरात दिलाय बघा, पण तो पाईप सुद्धा तीन वर्षांनी चेंज करून घ्यायचा. का माहितीये का, कारण त्याला सुद्धा चिरेतडे पडतात, गॅस लिकेज होतो, दुर्घटना घडतात. आता समजा मी इथं रेग्युलेटर लावलोय, इथं ये असं रेग्युलेटर लावलंय, इथं हा पाईप जोडलाय, आपला साडेसहाशेचा प्रेशरचा इथं असा गॅस चालू असतो. महिला जेव्हा शेगडी बघा तेलकट तुपाचे डाग पडले, शेगडी खराब होते, त्यावेळेस महिला काय करतात, शेगडी एक तर ओल्या फडक्याने पुसून घेतात, नाही तर मग पाणी टाकून शेगडी पूर्ण साफ करतात किंवा साबण लिक्विड वापरतात बघा. पण ते पाणी चारी बाजूला पसरलं जातं. पसरल्यामुळे काय होतं, या बर्नरमध्ये पाणी जातं, त्याच्याद्वारे या बटनातून डायरेक्ट या पाईपात त्याच्यात तारेचा कोटिंग राहतो. तारेचा कोटिंग असल्यामुळे पाण्याच्या संपर्कात तार आल्यानंतर त्याला ऑटोमॅटिक गंज येते, झीज चढते, फुगीरपणा तयार होतो. महिला शेगडी इकडे तिकडे करत असतात बघा. इकडे तिकडे करत असताना जर तुमचा इथं गॅस चालू असला, पाईप जर लिकेज झाला, इथं जाळ चालू असतो, तुमचं इथं पाईप लिकेज झाला किंवा पाईप निघाला तर त्यावेळेस हा जाळ इथं डायरेक्ट कनेक्ट होतो. असा हा जाळ गॅस चालू असतो इथं साडेसहाशेच्या प्रेशरने कनेक्ट व्हायला टाइम लागत नाही, तिथं छोटी मोठी दुर्घटना घडते. त्याच्यामुळं इथं आणि इथं दोघं ठिकाणी सेफ्टी क्लिप येतात बघा त्या पत्र्याच्या, त्या सेफ्टी सेफ्टी क्लिप लावून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर पुढची सगळ्यात महत्वाची दुर्-, दुर्घटना घडते ती म्हणजे या बर्नर पासून. बर्नरवर ते बघा आपण चहा, दूध, भाजी, भात ठेवतो, ओतू जातं कधी कधी. जेव्हा आपण गॅस पेटवतो, गॅसची जी फ्लेम आहे कमी जास्त प्रमाणात पेटली जाते, कधी कधी अर्धवट सुद्धा पेटली जाते. त्याच्यामुळे हे बर्नर पूर्ण खोलून साफ करून घ्यायचं, नाही तर वर्षातून एक ते दोन वेळेस शेगडीची पूर्ण सर्व्हिसिंग करून घ्यायची. आलं लक्षात? आता तुम्हाला मी हे चार ते पाच प्रकारचे जे लिकेज सांगितले याच्यापासून, हे दिसायला छोटे पण याच्यापासून भारतात रोज कुठं ना कुठे छोट्या मोठ्या दुर्घटना या घडत राहतात. त्याच्यामुळे सगळ्यात मेन म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे. कारण ही गॅसची टाकी बघा सरकारने आपल्याला वापरायला दिली, पण सरकारी बसमध्ये विमानात कधी गॅसची टाकी जाताना पाहिले का आपण? सरकारने आपल्याला वापरायला दिली पण सरकारने रिकामी टाकी सुद्धा कधी बसमध्ये जाताना दिसणार नाही. सरकारी हा सरकारी वाहनात कधीच दिसत नाही. का हा ज्वलनशील पदार्थ, याच्यापासून कधी दुर्घटना स्फोट घडत सांगू शकता येणार नाही, कारण हा इंटरनॅशनल बॉम्ब म्हणून सरकारने स्वतः घोषित केलेला आहे. तर आपण ही गॅसची टाकी कुठे ठेवली? आपल्या घरात किचन ओट्याच्या खाली, जिथं पूर्ण आपला हसता खेळता परिवार वावरतो. हा जिवंत बॉम्ब आहे डायरेक्ट, हा बॉम्ब आहे डायरेक्ट. कारण या-, याच्यापासून कारण कधी काय दुर्घटना घडत सांगू शकता येणार नाही. आता बघा सरकारने प्रत्येकाच्या घरात दोन गोष्टी दिलेल्या आहे, एक म्हणजे गॅस आणि दुसरं म्हणजे लाईट. लाईट पासून बघा मागच्या पंधरा वीस वर्षाच्या आधी लाईट पासून ज्या दुर्घटना घडायच्या, तर आता दहा वर्षाच्या नंतर आतापासून कधी दहा वर्षापासून कधी दुर्घटना ऐकायला भेटतं का लाईट पासून? जर प्रत्येकाच्या घरात एम एस सी बी नावाचं ट्रिपर दिलेलं राहतं बघा, ते ट्रिपर काय काम करतं? जर घरात काही फॉल्ट झाला ट्रिपरची खटके लगेच खाली पडते, होणारी दुर्घटना घडू देत नाही, पूर्ण कुटुंब सुरक्षित ठेवायचं काम करतं. तसं प्रत्येक गोष्टीला सरकारने सेफ्टी दिलेली. जसं आपण टू व्हीलर वापरतो हेल्मेट दिलेला बघा, फोर व्हीलर वापरतो सीट बेल्ट दिलेला राहतो. जसं आपण लाईटला M S C B tripper दिलेला राहतं. प्रत्येक जसं मोबाईल जरी घेतला त्याला स्क्रीन गार्ड दिलेला राहतो, का? कारण ते सेफ्टीसाठी राहतं ते. तसं हे आपण गॅस वापरतोय, हा जिवंत बॉम्ब आपल्या घरात वापरतोय, याच्या सेफ्टीसाठी असं काही दिलेलं आहे का आजपर्यंत? नाही दिलेले. मग पाहिजे का नाही प्रत्येकासाठी? घरात हा जो बॉम्ब वापरतोय आपण याच्या सेफ्टी सुरक्षेसाठी काही पाहिजे का नाही? म्हणून सरकारने आणि सूर्या कंपनीने म्हणून एक सेफ्टी डिव्हाइस लॉन्च केले, त्याची फक्त माहिती सांगायचं काम चालू आहे. हे पूर्ण महाराष्ट्रात अभियान चालू आहे आमचं, पूर्ण माहिती सांगायचं. हे बघितलेलं आहे का तुम्ही मशीन, हे सेफ्टी डिव्हाइस हम्म तुम्ही बघितलेले, लावलेले का तुम्ही? Thank you. तुम्ही लावलेले म्हणजे तुमचं कुटुंब तुम्ही सुरक्षित केलेले. पण येत्या काळात ते कंपल्सरी होणार आहे प्रत्येकाच्या घरातल्या गॅसच्या टाकीला. हे बघा, पेट्रोल पंपावरती बसवलेलं राहतं, हॉस्पिटलमध्ये बसवलेलं राहतं आणि सीएनजी गाडीच्या किटला हे बसवलेलं राहतं, कारण तिथं दुर्घटना स्फोट घडून तेवढ्या करता. हे हे कसं बसवायचं, याच्यापासून फायदे पण आहे आणि सुरक्षा पण करतं. सगळ्यात मेन म्हणजे फायदे काय माहित नाही का? हे बघा, रेग वरती करायचं, याच्यावर ठेवायचं, ठेवल्यानंतर रिंग प्रेस करायची. आता हे बटन चालू केलेले आहे मी. बटन चालू केल्यानंतर इथं जर मी लायटर लावलं तर काय पेट घ्यायला पाहिजे, पण हे बघा मी पेटवतोय, पेटते का ते? नाही पेटत. पण हे बघा त्याच्या ते अजून चालू झालेलं नाही. पण सगळ्यात मेन त्याचा पहिला फायदा म्हणजे काय माहिती आहे का, जर आपल्या घरात गॅसची टाकी जर लिकेज आली तर ते लिकेज बंद करायचं काम करतं. त्याच्यामुळे आपल्याला तो दहा ते बारा दिवस गॅस जास्त वापरायला भेटतो. हा पहिला फायदा आहे. आता त्याचा एक प्रेशर मेंटेन केलेलं आहे बघा. आता हा हा झाला एकशे साठचा प्रेशर, कारण साडेसहाशेचा जो टाकीचा प्रेशर तो एकशे साठ मध्ये याच्यात कन्वर्ट केलेला आहे. हा जास्त होता का पहिला जास्त होता? पहिला साडेसहाशेचा होता, हा एकशे साठ मध्ये कन्वर्ट केलेला आहे. आता याचा पहिला फायदा म्हणजे टाक्या लिकेज बंद करायचं काम करतं, दहा बारा दिवस जास्त टाकी वापरायला भेटतो. दुसरा फायदा म्हणजे बघा, आता याच्यावरून हे रेग्युलेटर बसवायचं. इथं रेग्युलेटर बसवल्यानंतर असं प्रेस करायचं, त्याच्यानंतर इथं असा पाईप जोडलेला राहतो आपल्या घरात. आता हे सगळे बटन चालू केलेले आहे मी. आता शेगडीचं बटन चालू करतो. इथं आता गॅस पेटायला पाहिजे, हे बघा, पण तरी तो पेटत नाही. का पेटत नाही? जो त्याला परमिशन दिली, जसं आपण टीव्ही बल्ब फॅनचं बटन चालू करतो त्यावेळेस सप्लाय चालू होतो बघा, तसं डायल दिसतोय का आपल्याला? हा काटा खाली आहे बघा, याला असं दोन वेळेस पुश केल्यानंतर काटा वरती आला का? वरती आल्यानंतर हे बघा इथं गॅस पेटलाय. आता याच्यामध्ये प्रेशर काटा आहे हा डायरेक्ट. जर आपली गॅसची टाकी पूर्ण भरलेली राहील तर हा काटा डायरेक्ट हिरव्याच्या शेवटच्या टोकाला इथं टेकला जातो. जसा जसा प्रेशर कमी होतो तसा तसा तो काटा डायरेक्ट खाली जातो. लाल मध्ये काटा आला तर समजायचं एक ते दोन दिवसात गॅस आपला, हे बघा एक ते दोन दिवसात गॅस आपला संपला, म्हणजे हे दर्शवतं की गॅस किती भरलेला आहे, कधी संपल, याच्यात दाखवलं जातं ते. त्याच्यानंतर टाकी लिकेज बंद करायचे हे फायदे झाले. पण सगळ्यात मेन म्हणजे आपल्या कुटुंबाची सुरक्षा मेन आहे, बरोबर आहे का नाही? हे बघा आता हा चालू गॅस आहे, महिला जेव्हा शेगडी साफ करतात, इकडे तिकडे घेतात, काही महिला किचन ओट्याच्या खाली घेऊन स्वयंपाक करतात, इकडे तिकडे घेत असताना जर पाईप लिकेज झाला किंवा निघाला, हा जाळ कनेक्ट व्हायला सेकंद सुद्धा लागत नाही, तर छोटी मोठी दुर्घटना घडते. आता मला हे सांगा, इथं हा पाईप काढणं शक्य आहे का? आता आपल्याला पाईप काढल्यानंतर काय होईल? लगेच आग लागू शकते आणि पेट घेऊ शकते. मी तुम्हाला विचारतोय, इथं आपण पाईप काढून बघायचं का बरं? हा, काढल्यावर काय होईल? सेफ्टी किट आहे म्हणून काही होणार नाही. पण जर समजा आपल्या घरात जेव्हा पाईप निघणार आहे किंवा लिकेज होणार आहे, जर पाईप निघाला त्यावेळेस शंभर टक्के दुर्घटना घडणार आहे. पण आता हे मशीन सेफ्टी सुरक्षित काय काम करतं बघा, मी इथं पाईप काढतोय, तुम्ही फक्त काट्याकडे लक्ष ठेवा. काटा कुठे गेला? इथं मी पा इथे पेटवतोय, पेटते का पहा बरं?
लगेच सप्लाय त्याने काय केला, बंद केला. मशीन होतं म्हणून कोणाची दुर्घटना झाली नाही, एवढं सेफ्टी सुरक्षित मशीन काम करतं. पण याच्या ठिकाणी जर रेग्युलेटर राहिला असता, असा पाईप निघाला असता तर शंभर टक्के इथं दुर्घटना झाली असती, इथं पेट घेतली असतं. आता परत दाखवतो तुम्हाला मी किती वेळात सप्लाय बंद करतं ते बघा बरं. असा गॅस पेटलेला किती वेळात सप्लाय बंद करतं पहा बरं. सेकंदाच्या आत त्याने सप्लाय बंद केला, म्हणजे एवढं सेफ्टी सुरक्षित हे मशीन काम करतंय. त्याच्यानंतर मशीनचा एकशे साठचा जो प्रेशर आहे तो प्रेशर चार ते पाच फुटाचा तुम्हाला दाखवतो फक्त मी. रेग्युलेटरचा जो आपला प्रेशर आहे साडेसहाशेचा तो दाखवणं शक्य नाही, कारण त्याचा जो जाळ आहे तो पंचवीस तीस फूट जाळ जातो डायरेक्ट. मशीनचा आहे बघा एकशे साठचा तुम्हाला चार ते पाच फुटाचा हा फक्त प्रेशर दाखवला तुम्हाला मशीनचा, फक्त मशीनचा.
आता ऐका ना, अं, मग याच्यातून पाईप काढला तेव्हा ते सगळं बंद झालं.
हा हे मी बस दाबून धरलं बटन, हे बटन दाबून धरलं त्यावेळेस चालू झालं ते.
आता कसं काय चालू झालं? दाबून धरलं.
आता हे दाबून धरल्यानंतर हा त्याचा एक प्रेशर आहे, पण याच्या ठिकाणी रेग्युलेटर राहिल्यानंतर कमीत कमी पंचवीस तीस फूट जा गेला असता आणि मला सुद्धा बंद करता आला नसता, कारण त्याची जी आग राहते रेग्युलेटरच्या पेटल्यानंतर पंचवीस तीस फूट जावे, कारण त्याचा प्रेशरच जास्त राहत होतो. म्हणजे एवढं सेफ्टी सुरक्षित हे मशीन काम करतं. त्याच्यानंतर दुसरी सुरक्षा काय करतं बघा हे मशीन. आपल्या घरात असा गॅस पेटलेला राहतो, पण कधी कधी पाईपला चिरे तडे पडतात, लिकेज होतो, गॅस गळती होते, पण आपल्या लक्षात येत नाही. आता हे बघा इथं मी पाईप असा बारीक कट करतो, इथं लिकेज हे बघा काटा कुठे गेला सर, डाऊन मध्ये झाला. आता मी इथं पेटवतोय बघा, पेटतोय का इथं?
नाही भेटत.
म्हणजे असं लिकेज जरी झालं छोटं किंवा पाईप जरी निघून पडला तर मशीन त्यावेळेस सप्लाय लगेच बंद करून टाकतं, म्हणजे होणारी कोणतीच दुर्घटना घडू देत नाही. पण रेग्युलेटरच्या माध्यमातून शंभर टक्के गॅस चालू राहतो, तिथं शंभर टक्के दुर्घटना ही घडत राहते.
नाही नाही समजा आता एक अं, तो पाईप तिकडे कट झालाय म्हणून ते डाऊन झालेलं आहे.
हा हा
तर अं, समजा एखाद्या लेडीजला माहित नाही का कट झालेला आहे, परत तिने पुश जर केलं तर नाही, म्हणजे जोपर्यंत ते लिकेज काढत नाही तोपर्यंत.
हा पुश केलं तर काटावरती नाही येणार ना, नाही नाही लीक तोपर्यंत काटा. हे बघा हे लिकेज मी काढतोय आता, हे बघा आता, हे बघा
नाही नाही, लिकेज तसंच ठेवा. ऐका ना, लिकेज तसंच ठेवा, पुश असं
आता हे बघा मी तुम्हाला ऍडजस्टमेंट दाखवतो एक. हे बघा आता इथं चालू करावं. आता हा असा गॅस पेटलेला आहे आणि इथं समजा लिकेज झाला असं, पण आता आपण घरी असो किंवा नसल्यानंतर हे लिकेज कमी होणार का वाढत जाणार? वाढत जाणार, वाढत जाणार.
वाढत जाणार.
पण हे मशीन काय काम करतं बघा, हे मी वाढवतो, त्याने लगेच सप्लाय काय केला, बंद केला.
बंद. म्हणजे जे लिकेज वाढलं तर.
हा लिकेज वाढल्यानंतर मशीन होतं म्हणून सप्लाय त्याने बंद केला जागेवर, पण रेग्युलेटर राहिल्यानंतर सप्लाय बंद केला नसतो, याच्यातून शंभर टक्के गॅस चालू राहिला असता आणि ती दुर्घटना शंभर टक्के वाढत राहिली असती. म्हणजे एवढं सेफ्टी सुरक्षित हे मशीन काम करतो. आता बघा मी प्रेस करतोय पण तो काटा खाली जातो, वरती येत नाही. बघा इथं का इकडे लिकेज आहे, हे लिकेज जोपर्यंत आपण काढणार नाही तोपर्यंत ते पुढे बघा हे लिकेज आहे, जोपर्यंत हा मी पाईप कट करत नाही पूर्ण, आता प्रयत्न करतो बघा मी तरी काटा जात नाही, कारण हा पूर्ण लिकेज आहे इकडं. जोपर्यंत इकडे पाईप जोडत नाही व्यवस्थित तोपर्यंत पुढे काम करणार नाही तो. हे बघा हे झालं. त्याच्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे शेवटची जी सुरक्षा करते ती या बर्नर पासून. आपण सकाळी उठल्यावर काय करतो, पहिले उठल्यावर दूध ठेवतो, चहा ठेवतो, भाजी ठेवतो. उदाहरणार्थ महिला जवळ समजा दूध ठेवलं, पण तिथं दूध ठेवल्यानंतर तोपर्यंत तिथं कोणीच गॅस जवळ उभं राहत नाही, दुसरं काहीतरी काम करत असतात. त्यावेळेस ते दूध पाच दहा मिनिटात ओतू जातं, ओतू गेल्यावर असा गॅस विजला जातो, पण सप्लाय मात्र चालू राहतो. आता हा सुद्धा सप्लाय चालू आहे बघा, काटावरती आहे बघा, हा सुद्धा सप्लाय चालू आहे. कधी कधी हवेमुळे सुद्धा गॅस विजला जातो, किचनच्या तिथे खिडकी राहते, हवेमुळे गॅस विजला जातो, पण सप्लाय चालू असतो.
हा हा
आता हा सुद्धा सप्लाय चालू आहे बघा, इथं तुम्ही चेक करा फक्त चालू आहे का पहा बरं.
चालेल चालेल.
या इकडे काटावरती आहे ना, उलटा हात करा बरं, सप्लाय चालू आहे का?
हो, चालू आहे.
हा सप्लाय चालू आहे म्हणजे हा गॅस पसरायचं काम चालू आहे. हा जास्त नाही पण कमीत कमी एवढा पसरला असेल इथं, इथं पसरल्यावर मी आता समजा लायटर लावल्यावर काय होईल, आग होऊ शकते.
हो. अं, आग होतो, भपका होतो.
तर त्यावेळेस महिला काय करतात माहितीये का, जर आपलं दूध ओतू गेलं पाच दहा पंधरा मिनिटात वास येतो, महिला चालू काम सोडून गॅस जवळ पळत येतात, गर गळती होऊन जाते गॅसची. डायरेक्ट लायटर घेतात, पहिल्या लायटरमध्ये कधी कधी पेटत नाही, दुसऱ्यामध्ये पेटत नाही, पण तिसऱ्यामध्ये किती पेटतं, जेवढा गॅस पसरलेला तेवढा डायरेक्ट बप्पा घेतो. आता हा एवढा पसरलेला, इथं जर मी याला डायरेक्ट आपल्या लायटरला ठिणगी, याला डायरेक्ट ज्योती, इथं मी लावल्यावर किती होईल, तेवढा जेवढा पसरला तेवढा बपका होईल, बरोबर आहे का नाही? पण आता हे बघा मी इथं पेटवतो, इथं एवढा पसरलेला असेल ना, पण तरी सुद्धा पेटतोय का तो?
हो.
नाही पेटत. आता हे मशीन काय करता, अशा वेळेस जर आपला बर्नर जर विजला चालू मध्ये सप्लाय चालू आहे तर त्यावेळेस तो नव्वद टक्के रिड्यूस करून ठेवतो, दहा टक्के फक्त याच्यातून गॅस चालू आहे फक्त आता. जेणेकरून तुम्ही असे दिवसभर जरी मेणबत्ती धरून बसले ना, मेणबत्ती आपली संपून जाईल, पण तिथं पेट घेणार नाही, दुर्घटना घडणार नाही. आता ते चालू आहे सर, पण ते पेटेल किती, त्याच्या अर्धा इंच जवळ गेल्यानंतर जेवढा गॅस विजला होता ना तेवढाच तो पेटेल फक्त. हे बघ, नाही बटन चालूच आहे अजून, हे बघा कोणतं हे बटन बंद केल्यानंतर मग बंद होईल,
बटन बंद केलं परत चालू झालं आपण मग नाही, इकडे तिकडचं बटन बंद केलं मग ते परत रेग्युलर चालू जाईल ना?
हा रेग्युलर चालू होईल. हे बघा अजून पेटून नाही राहिलं. हे बघा जेव्हा त्याचा अर्धा इंच जवळ गेल्याशिवाय तो पेटणार नाही. एवढं सेफ्टी सुरक्षित हे मशीन काम करतं. हे जेव्हा ते कंपल्सरी होणार आहे पुढे प्रत्येकाच्या घरात जेव्हा बसणार आहे त्यावेळेस मशीनचं बटन बंद, असं आपल्या गॅसची टाकी जे संपली तर काटा पूर्ण खाली जाईल डायरेक्ट. फक्त बटन बंद करायचं, अशी रिंग वरती करायची, असं काढून घ्यायचं, सुट्ट्या करायचं नाही. आणि नवीन भरलेल्या टाकीला जोडायचं, रिंग अशी वरती करायची, याच्यावर ठेवायचं, रिंग अशी खाली प्रेस करायची, हे बटन चालू केलं फक्त टाकीला आहे बघा इथं आपला इथं असा पाईप जोडलेला राहतो, दोन वेळेस फक्त ही डायल दिसते ना, ही अशी पुश करायची फक्त, हे दोघं बटन चालू ठेवायचे, टाकी संपस्तो पाहत इकडे अजिबात हात लावायचा नाही, सगळं शेगडीच्या बटनावर चालू बंद करायचं
जर बंद केलं तर आपण समजा दररोज बंद
नाही, रोज बंद अजिबात हात लावायचा, टाकी संपस्तो हात लावायचा नाही, नाही नाही त्याला डायरेक्ट ते कंटिन्यू चालू ठेवायचं,
का का बंद नाही करायचं? समजा आता काय सवय असते बुवा, अं,
बंदच करायचं नाही सर त्याला. तुम्ही जर बंद केलं पाईप मध्ये जोपर्यंत गॅस आहे तोपर्यंत चालू राहील, परत अजून हे दाबावं लागेल तुम्हाला.
हो हो हो.
हा ते
नाही पण ती आता
वरून बंद केलं मग का
वरती नाही बंद करायचं आणि इथं नाही,
आता काय होतं सगळ्या,
गॅस वेस्टेज आहे, गॅस
कुठंच नाही बंद करायचं.
नाही पण मग कसं आता ती सवय झाली ना बा- घरातल्या बायकांना का ती अं,
ती बंद
हे एकदा जोडलं सर आठच दिवस फक्त, नंतर सवय झाली ना कोणीच हात लावणार नाही मशीन बसवल्यानंतर.
बंद करायची कॉक पूर्ण
आलं लक्ष? हे बघा एवढं सेफ्टी सुरक्षित मशीन काम करतं.
समजा आता आम्ही बसवले का, पण आम्ही
अहो सर, ती आहे ना दहा पंधरा वर्षाची सवय, सवय आठ दहा दिवसानंतर एकदा सवय मोडली तर तुम्ही टाकीला हात सुद्धा लावणार नाही मशीन बसवल्यानंतर. हे बघा, हे मेड इन इंडिया मशीन म्हणजे हे सूर्या कंपनीचं मशीन आहे, एच पी इंडियन भारत. याच्याबरोबर आपण जे सूर्याच्या शेगड्या वापरतो ना, हे त्या कंपनीचं मशीन आहे. हे मेड इन इंडिया म्हणजे आपल्या भारतात तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला I S I mark दिलेला आहे, त्याची युएल टेस्टिंग आणि पेटंट केलेलं. युएल टेस्टिंग म्हणजे अशी टेस्टिंग केलेली आहे, हे मशीन जर गॅसच्या टाकीला बसवलं राहिलं, गॅसची टाकी तुम्ही उभ्या जा जरी डायरेक्ट टाकून दिली ना, टाकीचा पूर्ण कलर काळा पडेल, पण दुर्घटना ब्लास्ट घडू देत नाही. गन मेटल पासून तयार केलेलं मशीन आहे. या मशीनची पूर्ण पाच वर्षाची गॅरंटी आहे डायरेक्ट. मशीन बसवल्यानंतर पाच वर्षापर्यंत हा piece to piece replace direct.
खराब झालं मग replace कुठे आहे वर?
पाच तुम्हाला सांगतो ना मी ते, तर पाच वर्षापर्यंत त्याची आहे ना गॅरंटी आहे डायरेक्ट.
खराब झालं कुठे बोललो?
तीस वर्षाची लाईफ आहे ती मशीनची. हा मशीनची तीस वर्षाची लाईफ आहे. हे मशीन आहे ना येत्या काळात ते जेव्हा कंपल्सरी होईल त्याची मूळ किंमत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे पाच हजार. पण आज रोजी माहितीच्या आधारे जर घेतलं तर कंपनीकडून त्याला चाळीस टक्के डायरेक्ट सबसिडी म्हणजे एकोणतीसशे नव्याण्णव रुपयामध्ये मशीन दिलं जातं. नुसतं मशीनने त्याच्यावरती हा एक पाईप पण दिला जातो. त्याच्यानंतर हे लायटर पण त्याच्यावर फ्री दिलं जातं डायरेक्ट. आणि सगळ्यात मेन म्हणजे वस्तू ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे त्याच्या बिलावरती अवलंबून राहतं डायरेक्ट. हे बघा, हे हे त्याच्या बिलावरती राहतं डायरेक्ट. हे बघा, G S T number, customer care number, register number, नाव नंबर, ॲड्रेस, मोबाईल नंबर, डिव्हाइसचा नंबर राहतो, याला नंबर दिला जातो. आमचे कॉन्टॅक्ट नंबर पण दिले जातात. बघा, आपलं कुटुंब आपल्याला सुरक्षित करायचं असेल शंभर टक्के आपण सुरक्षित करू शकतात. पण सगळ्यात एक लास्ट महत्वाची माहिती म्हणजे अशी आहे की जर समजा आपल्या घरात लिकेज टाकी आली, लिकेज टाकीने जर अचानक काही दुर्घटना पेट घेतला तर आपण काय करू शकतो?
हे
अशा वेळेस काहीच करू शकत नाही. पण छोटंसं मशीन दिसणार आहे, हे मशीन सेफ्टी सुरक्षित काय काम करते बघा. हे दाखवायचं कारण असं होतं, याच्यात एक एन आर बी दिलेला आहे, याने खालचा जाळ खालीच ठेवला का, हे बघा, याच्यात एक एन आर बी दिलेला आहे, नॉन रिटर्न वाल, म्हणजे याने वरचा जाळ वरतीच ठेवला आणि खालचा जो गॅस होता खाली, म्हणजे त्याने कोणत्याच प्रकारची दुर्घटना स्फोट घडू दिला नाही.
परत एकदा पुढे जाऊन परत एकदा
आपण जे रेग्युलेटर वापरतो याला एक बॅक वॉल दिलेलं राहतं बघा, हे हे कशासाठी दिलेलं राहतं, आपला गॅस पास होण्यासाठी दिलेलं राहतं. पण हे काय करतं कालांतरात कधी कधी याच्यापासून आग खेचली जाते आणि दुर्घटना घडते. म्हणजे एवढं सेफ्टी सुरक्षित हे मशीन काम करू शकतं. <coughs> तर माहिती झाली आहे पूर्ण.
हा, तर हे मशीन कुठं भेटेल? तुमचं ॲड्रेस सांगा.
हा, हे मशीन आहे ना सर, तुम्ही जर आता इथे घेतलं तर तुम्हाला लगेच जागेवरती ते,
नाही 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 आता समजा आमच्या प- काही प- जर ग्राहकांना बा- कुठं ना हा पिंपळगावमध्ये कुठं भेट मिळेल?
हा ऑफिस आहे ना आपलं नाशिक रोड दत्त मंदिर पि पिंपळगावमध्ये कुठे आहे ॲड्रेस?
ॲड्रेस सांगा.
काय काय आहे ते ॲड्रेस?
निफाड फाटा, Lakshmi trading
Niphad Phata, Lakshmi trading company, new Ambika, Ambika समोर.
new Ambika
Contact number.
Contact number घ्या, eight three seven nine nine seven double zero three seven.